Hello everyone, welcome back to this video. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण past continuous tense म्हणजे चालू भूतकाळातील ॲफर्मेटिव्ह सेंटेन्सेस म्हणजेच होकारार्थी वाक्ये शिकणार आहोत. मागच्या व्हिडिओमध्ये आपण साध्या भूतकाळातील होकारार्थी वाक्ये, नकारार्थी वाक्ये, yes no type question, W H टाईपचे क्वेश्चन शिकलो आहोत. तेव्हा ते सुद्धा व्हिडिओ तुम्ही नक्की बघा, त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणारच आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण चालू भूतकाळातील होकारार्थी वाक्य ही त्याच्या स्ट्रक्चरनुसार इंग्रजीमध्ये कशी ट्रान्सलेट केली जातात ते शिकणार आहोत. तेव्हा संपूर्ण व्हिडिओ स्किप न करता नक्की बघा आणि जर तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब देखील करा आणि बेल आयकॉनचे बटन देखील क्लिक करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन येणाऱ्या व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला लगेचच मिळेल. तर आता इथे बघा, मी चालू भूतकाळातील काही वाक्ये इथे मराठीतून लिहिलेली आहेत. ह्या वाक्यांचे आपण इंग्रजीमध्ये ट्रान्सलेशन तर करणारच आहोत, पण त्याआधी अशा वाक्यांचे ट्रान्सलेशन करताना त्याचे स्ट्रक्चर म्हणजेच रचना कशी असते ते सर्वात आधी आपण इथे बघून घेऊया. तर इथे बघा, सर्वात आधी सब्जेक्ट घ्यायचा असतो. सब्जेक्ट म्हणजेच काय तर कर्ता. त्यानंतर चालू भूतकाळामध्ये सहाय्यकारी क्रियापद म्हणून वाज किंवा वेअर वापरले जाते. आता हे वाज किंवा वेअर हे कर्ता बघून वापरले जाते. त्यानंतर घ्यायचे असते क्रियापदाचे I N G form, म्हणजेच जे मूळ क्रियापद असते त्याला I N G लावलेला पाहिजे. त्यानंतर घ्यायचं असते ऑब्जेक्ट, म्हणजेच त्यालाच आपण म्हणतो कर्म. तर अशा प्रकारे इंग्रजीमध्ये वाक्यांची रचना ही चालू भूतकाळात येणार आहे. तर आता इथे बघा, सब्जेक्ट कोणता असला म्हणजे वाज वापरायचा आणि कोणता असला म्हणजे वेअर वापरायचं ते आधी आपण समजून घेऊया. तर बघा, सब्जेक्ट जर I, he, she, it किंवा सिंग्युलर नेम असेल किंवा सिंग्युलर नाऊन असेल तर अशा वेळेला वाज हे सहाय्यकारी क्रियापद वापरायचे. आणि जर सब्जेक्ट हा we, you, दे किंवा प्लुरल नेम असतील किंवा प्लुरल नाऊन असेल तर अशा वेळेला वेअर हे सहाय्यकारी क्रियापद वापरायचे असते. तर आता इथे बघा, फर्स्ट सेंटेन्स मी लिहिलेला आहे, ते तुझ्याबद्दल विचारत होते. बघा आता, ते तुझ्याबद्दल विचारत होते, तर सर्वात आधी आपल्याला इथे कर्ता घ्यायचा असतो. सब्जेक्ट म्हणजेच कर्ता. कर्ता कोणता आहे? ते. मग तेसाठी आपण इंग्रजीमध्ये काय वापरत असतो तर दे. म्हणून आपण इथे सुरुवात कशाने करणार आहोत? कर्त्याने. तो आहे दे. नंतर दे नंतर मी आताच सांगितलं सहाय्यकारी क्रियापद आपण वेअर वापरत असतो, they were. त्यानंतर आपल्याला घ्यायचं आहे क्रियापद बघायचं. क्रियापद आहे विचारत, म्हणजेच मूळ क्रियापद विचारणे. विचारणे त्यासाठी आपण आस्क वापरत असतो इंग्रजीमध्ये शब्द. त्याचा I N G form asking, A S K I N G, asking. They were asking, ते विचारत होते. आता ऑब्जेक्ट काय आहे? कर्म. कोणाबद्दल विचारत होते तर तुझ्याबद्दल. आता तुझ्याबद्दल यासाठी आपण इंग्रजीत अबाउट you असं वापरतो.
अबाउट म्हणजे बद्दल आणि यू म्हणजे तू, तुम्ही असं, म्हणून इथे अबाउट you म्हणजेच काय तर तुझ्याबद्दल. They were asking about you, ते तुझ्याबद्दल विचारत होते. आता नेक्स्ट बघा, रिमझिम पाऊस पडत होता. बघा आता पावसाळ्याचे दिवस आहेत आणि बऱ्याच वेळेला रिमझिम पाऊस हा पडत असतो. मग आपण म्हणतो की रिमझिम पाऊस काल पडत होता. बघा आता आता इथे कोणताही कर्ता दिलेला नाही आहे, तर अशा वेळेला आपण इट हवामानाविषयी सांगितलेलं आहे, तर आपण इथे इट हा कर्ता म्हणून वापरत असतो, इट. आता त्यानंतर इट नंतर आपण काय वापरत असतो? वॉज. It was, it नंतर वॉज वापरत असतो. आणि रिमझिम पाऊस क्रियापद आहे, तर मग त्यासाठी आपण शब्द वापरत असतो इंग्रजीत drizzling, D R I double Z L I N G, drizzling म्हणजेच काय? रिमझिम पाऊस. It was drizzling म्हणजेच काय? रिमझिम पाऊस पडत होता. तुम्हाला जर सांगायचं असलं तर तुम्ही अशा प्रकारे मग इंग्रजीत सांगू शकता की it was drizzling. आता नेक्स्ट सेंटेन्स बघा, आई तिचे काम करत होती. आता इथे बघा सब्जेक्ट कोणता आहे? आई. मग आईसाठी आपण इंग्रजीत काय वापरतो? मदर. आता हा सिंग्युलर सब्जेक्ट आहे म्हणून आपण सहाय्यकारी क्रियापद काय वापरणार आहोत? वॉज. Mother was. नंतर आता आपल्याला क्रियापद बघायचं, करत होती. काय करत होती? करत. मग यासाठी आपण डू हा शब्द वापरतो. मग त्याचा I N G form आपल्याला घ्यायचा आहे इथे डुईंग. Mother was doing, आई करत होती. काय करत होती? तर तिचे काम. म्हणजेच आपण इथे काय घेणार आहे? तिच्यासाठी आपण हर घेतो आणि काम तर वर्क. बघा, Mother was doing her work, आई तिचे काम करत होती, अशा प्रकारे. त्यानंतर नेक्स्ट सेंटेन्स बघा, ती गाणे गात होती. आता ती गाणे गात होती, इथे कर्ता कोणता आहे? ती, म्हणजेच काय तर शी. मग शी नंतर आपण काय वापरत असतो? वॉज. She was. नंतर आता आपल्याला बघायचं आहे क्रियापद. क्रियापद आहे गाणे गाणे, म्हणजेच आपण काय म्हणतो त्याला? सिंगिंग. सिंग म्हणतो. त्याचा I N G form काय घ्यायचा आहे? Singing. S I N G I N G, singing. She was singing, ती गाणे गात होती. ती गात होती. काय गात होती? तर गाणे. म्हणून त्यासाठी आपण काय वापरतो शब्द? Song. She was singing a song. बघा, ती गाणे गात होती, सब्जेक्ट आहे ती, म्हणजे शी. होतीसाठी आपण वॉज वापरलं. त्यानंतर गाणे गात होती म्हणजे सिंगिंग, वर्ब आहे क्रियापद. आणि गाण्यासाठी आपण काय वापरलं? A song. She was singing a song, ती गाणे गात होती. आता नेक्स्ट बघा, आम्ही टी व्हीवर सामना पाहत होतो. आता इथे बघा सब्जेक्ट म्हणजेच कर्ता कोणता आहे? तर आम्ही. मग आम्हीसाठी आपण काय वापरत असतो इंग्रजीत? वी. मग त्यानंतर आपल्याला सहाय्यकारी क्रियापद घ्यायचं असते. वी नंतर आपण काय वापरतो? वेअर. आम्ही होतो काय? We were. आता काय करत होतो? क्रियापद कोणतं आहे?
पाहत होतो. मग आता टी व्हीवर पाहत होतो. मग आता त्यासाठी आपण वॉच हा शब्द वापरतो. त्याचा आपल्याला I N G form घ्यायचा आहे. Watching, W A T C H I N G. We were watching. आम्ही पाहत होतो. काय पाहत होतो? तर सामना. त्यासाठी आपण काय शब्द वापरतो? Match. We were watching the match. कशावरती? तर टी व्हीवरती. म्हणून आपण इथे काय घेणार आहोत? ऑन टी व्ही किंवा टेलिव्हिजन. शॉर्ट आपण टी व्ही म्हणतो, त्यालाच टेलिव्हिजन असं म्हणतात. We were watching the match on T V. आम्ही टी व्हीवर सामना पाहत होतो. अशा प्रकारे. आता नेक्स्ट बघा, ते तुझी स्तुती करत होते. आपण एखाद्याला सांगतो की काही काम एखाद्याने चांगलं केलं असेल तर आपण सांगतो की मग त्याबद्दल ते तुझी स्तुती करत होते. आता इथे बघा, इथे सब्जेक्ट म्हणजेच कर्ता कोणता आहे? ते. मग तेसाठी आपण इंग्रजीत वापरतो दे आणि दे नंतर आपण वेअर वापरतो सहाय्यकारी क्रियापद. होतेसाठी आपण वेअर, they wear. त्यानंतर आपल्याला बघायचं आहे क्रियापद, कारण क्रियापदाच्या I N G रूप आपण यानंतर घेत असतो. तर स्तुती करत म्हणजेच स्तुती करणे. आता स्तुती करणे यासाठी आपण प्रेज हा शब्द वापरतो. त्याचा I N G form praising, म्हणजे P R A I S I N G, praising. They were praising म्हणजेच ते स्तुती करत होते. कोणाची? ऑब्जेक्ट काय आहे? तर तुझी. म्हणून आपण तुझा, तुझी यासाठी यू वापरतो. म्हणून आपण इथे लिहिणार आहोत you. They were praising you. ते तुझी स्तुती करत होते. त्यानंतर आता नेक्स्ट बघा, शिक्षक वर्गात शिकवत होते. आता बघा, इथे कर्ता कोणता आहे? शिक्षक. मग शिक्षकसाठी आपण वापरतो टीचर. म्हणून आपण इथे काय घेणार आहोत? The teacher. एक वचनी कर्ता आहे, त्यामुळे आपण सहाय्यकारी क्रियापद कोणतं वापरणार आहोत? वॉज. The teacher was. त्यानंतर आपल्याला घ्यायचं असते क्रियापद. क्रियापद कोणतं आहे? शिकवत म्हणजे शिकवणे, त्यासाठी टीच हा शब्द वापरतो. त्याचा I N G form घ्यायचा, teaching, T E A C H I N G. The teacher was teaching. शिक्षक शिकवत होते. कुठे शिकवत होते? तर वर्गात, वर्गामध्ये. म्हणून आपण इथे काय घेणार आहोत? In the class, C L A double S, in the class म्हणजेच काय? वर्गामध्ये किंवा वर्गात. The teacher was teaching in the class. शिक्षक वर्गात शिकवित होते. अशा प्रकारे. आता नेक्स्ट बघा, ती बुद्धिबळ खेळत होती. आता इथे कर्ता कोणता आहे? ती, म्हणजेच शी. शी नंतर आपण सहाय्यकारी क्रियापद होतीसाठी काय घेणार आहोत? तर वॉज, शी वॉज. नंतर आपल्याला घ्यायचं असते क्रियापद खेळत म्हणजेच खेळणे, त्यासाठी प्ले हा शब्द वापरतो. मग प्ले, I N G form घ्यायचा आहे playing, P L A Y I N G. She was playing. ती खेळत होती. काय खेळत होती? ऑब्जेक्ट म्हणजेच कर्म काय आहे तर बुद्धिबळ. बुद्धिबळ त्यासाठी आपण चेस हा शब्द इंग्रजीत वापरत असतो, म्हणून आपण इथे लिहिणार आहोत chess. She was playing chess. ती बुद्धिबळ खेळत होती. अशा प्रकारे मग हे इंग्रजी ट्रान्सलेशन होणार आहे. आता इथे बघा, नेक्स्ट आहे कुत्रा दूध पित होता. आता इथे बघा, हे जे सेंटेन्स आहे ते इंग्रजीमध्ये ट्रान्सलेट करून तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये लिहून द्यायचे आहे. म्हणजे कमेंट बॉक्समध्ये इंग्रजीत हे ट्रान्सलेट करायचे आहे आणि लिहायचे आहे. आता इथे मी सांगते तुम्हाला की सब्जेक्ट म्हणजेच कर्ता आहे कुत्रा, त्यानंतर क्रियापद आहे पीत, आणि होतासाठी इथे हा जो सब्जेक्ट आहे कर्ता तो कसा आहे, एकवचनी आहे अनेकवचनी आहे, त्यानुसार तुम्हाला होतासाठी वास किंवा वेअर इथे वापरायचे आहे. आणि कर्म ऑब्जेक्ट काय आहे तर दूध. मग दुधासाठी पण तुम्हाला शब्द माहिती आहे, म्हणजे मी इथे सर्व सांगितलेलं आहे. तर या वर वर दिलेल्या स्ट्रक्चरनुसार मग तुम्हाला या वाक्याचे इंग्रजीमध्ये ट्रान्सलेट करायचे आहे आणि कमेंट बॉक्समध्ये लिहायचे आहे. तर अशा प्रकारे आजच्या व्हिडिओमध्ये आपण past continuous tense म्हणजे चालू भूतकाळातील होकारार्थी वाक्य हे त्याच्या स्ट्रक्चरनुसार इंग्रजीमध्ये ट्रान्सलेट कशी करायची ते शिकलो. आणि तुम्हाला याबद्दल काही शंका असतील तर ते सुद्धा तुम्ही कमेंट बॉक्समध्ये लिहून मला विचारू शकता. तर आजचा माझा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि जर तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब देखील करा. Thank you.